नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आपला पुढं घेऊन आलोत शंभर टक्के विषमुक्त असणारा प्रत्येक देशातील प्रत्येक कलरचे आंबे. मी फॉर्मवरून हे चित्रीकरण आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला जे दाखवतो आहेत, प्रत्येकाला विनंती करतोय मित्रांनो, आपण कुठल्याही नोकरीवर असाल, आपण कितीही पैसा कमवत असाल, पण आपल्या ताटामध्ये आपण विषमुक्त अन्न खात नाहीत. जेवढ्याही कंपन्या या देशातल्या उतरलेल्या आहेत, माझा व्हिडिओ थोडा मनाला खोचक वाटेल, आपण जेवढेही शेतकरी आहात आपल्यात एक ओढ लागलेली आहे खूप कमवायची. मित्रांनो, नोकरीवाला सुद्धा कमवतोय, बाजारातून जहर आपल्या लेकराच्या ताटात देतोय. मी माझी कंपनी जी फॉर्मेशन केलेली आहे क्रांती बायोटेक, आज माझ्या स्वतःच्या फॉर्मवर सगळ्या देशातील फळं शंभर टक्के ऑर्गॅनिक विषमुक्त स्वरूपात पूर्ण पाणी सुद्धा या झाडांना टेस्टिंग चेकअप करून दिलं जात आहे. कुठलंही रसायन न फवारता, कुठलंही खत न घालता टोटल हंड्रेड पर्सेंट मी काय बोलतोय, कुठल्याही लॅबमध्ये टेस्ट करा माझं प्रॉडक्ट, मी तयार आहेत. मला कुठलं राजकारण करणे नाही आहे शेतकऱ्यांच्या विषयी. माझं स्वप्न आहे, माझ्या कंपनीचं स्वप्न आहे की पिकवणारा शेतकरी त्याचे लेकरं शंभर टक्के विषमुक्त अन्न खावं. सोबतच ज्या ग्राहकाला आम्ही प्रॉडक्ट देऊ, उत्पादन देऊ, निघालेलं फळ असो भाजीपाला असो, तो सुद्धा विषमुक्त प्रत्येकाच्या ताटात पडावा. आज अमेरिकेसारखे राष्ट्र भारताशी करार करून अमेरिकेमध्ये पिकवलेला रासायनिक जेनेटिकली मॉडिफाईड उत्पादन भारतात येणार आणि ही भारतातील शेतकऱ्याची काय दैनावस्था होईल हे मला माहीत नाहीत. मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाहीत, पण माझं एकच सांगणं आहे माझ्या शेतकऱ्यांना, भावानो जागे व्हा, असं पीक घ्या की कुठलीही बाजारपेठ आली, कुठलाही माल या देशात आलाय किंवा या देशातून बाहेर गेलाय, ग्राहक तुमच्याकडे धावत आले पाहिजेत की कमी जहराचं, जहर नसलेलं अन्न त्याच्या ताटात गेलं पाहिजेत. माझा प्लांट शंभर टक्के ऑर्गॅनिक यासाठी आहेत. आपण कुठल्याही लॅबमध्ये टेस्ट करा, माझ्या मातीपासनं इव्हन दो माझ्या झाडातलं अवशेषामध्ये आपण जर टेस्ट केलेत, तपासणी केली तर माझा प्लांटमधला कुठल्याही प्रॉडक्टमध्ये केमिकल मिळणार नाहीत. मित्रांनो, माझ्याकडे आंबेच नव्हेत, चिकूच नव्हेत, संत्राच नव्हेत, आवळाच नव्हेत, जांभूळच नव्हेत, सेबच्या व्हरायटी सुद्धा, नारळ सुद्धा, सुपारी सुद्धा, इव्हन दो खजूर सुद्धा, वॉटर ऍपल सुद्धा, सीताफळ सुद्धा, mulberry, strawberry, blueberry, blackberry, avocado, plum, peach, pear, अक्रोड, पर्सिमन. मित्रांनो, जगातलं असं कुठलं पीक नसेल, कुठली व्हरायटी नसेल ती आज माझ्या फॉर्मवर दिसेल. मला कुठल्याही देशांवर टीका टिप्पणी करायचा अधिकार नाहीत, पण मी जे देतो आहेत आज जगाला हे शंभर टक्के विषमुक्त देतो आहेत. कुठलाही नोकरी करणारा असो, कितीही पैसा कमवू द्या, त्याच्या ताटात अन्न लागतंय आणि ते अन्न देण्याचं काम भविष्यात क्रांती बायोटेक घराघरात करणार आहेत. आणि त्यासाठी भविष्यात माझा संत्रा सुद्धा अठरा फरवरीपासनं मार्केटला येणार. तो संत्रा आपण कुठल्याही लॅबला टेस्ट करा आणि सांगा याच्यावर केमिकल फवारलेलं आहे, केमिकल दिलेले आहे. त्याची टेस्ट, त्याची लाईफ म्हणजेच त्याचं टिकाऊ क्षमता ही मोठ्या प्रमाणात येत. त्यामुळे मित्रांनो, काळाची गरज, काळ बदललेला आहे. अवश्य एकदा माझ्या फॉर्मला व्हिजिट करा. फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकरमध्ये आहेत. जगातलं काय नाही ते इथे बघा. साऱ्या जगाचं प्रोडक्शन एकाच ठिकाणी मी आणलेले आहेत आणि हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक देतो आहेत मित्रांनो. हक्काने बोलतोय, विश्वासाने दाखवतोय जगाला. कुठल्या कलरचा आंबा हवा आहे, कुठल्या कलरचा पेरू हवा आहे, कुठल्या कलरचं चिकू हवा आहे, कुठल्या कलरचं वॉटर ऍपल हवं आहे, ऍपल हवं आहेत, कुठल्या कलरचं सीताफळ हवं आहे मित्रांनो. आवळा सुद्धा माझ्याकडे कलरफुल आहेत. काय हवंय आपल्याला? कुठल्या कलरचं, कुठल्या देशाचं हवंय? कवट सुद्धा माझ्याकडे दीड किलोच आहेत. मग मित्रांनो, मला एक सांगा, एवढं सगळं कलेक्शन एका ठिकाणी आणलंय, उद्दिष्ट साधन असेल ना? आणि माझं ध्येय एकच आहे, साऱ्या जगाला आम्ही विषमुक्त अन्न प्रत्येकाच्या ताटात देण्याचं. मग माघार कशाला घ्यायची मित्रांनो? व्यावसायिक शेती करायची आहे मला, साऱ्या जगाला अन्न द्यायचं आहे. मग एकदा भेट द्या ना माझ्या फॉर्मला, करा व्हिजिट, अवश्य भेट द्यावं. धन्यवाद.